Rahaupdatenews.
Ramgiri महाराजावर गुन्हा दाखल करा, अल्पसंख्याक विकास मंडळाची मागणी. आपल्या प्रवचन कार्यक्रमात रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्माचे श्रद्धास्थान असणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरून मुस्लिम धर्माच्या भावना दुखावल्या गेल्यात म्हणून अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या आदेशान्वये वाशिम जिल्हाधिकारी सौ भुवनेश्वरी एस, जिल्हा अधीक्षक अनुज तारे यांना अल्पसंख्याक विकास मंडळाचे जिल्हाध्यक्ष अखिल तेली व मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करत सकाळी 10 ते 5 पूर्ण शहर बंद केले होते व रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी अशी मागणी यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळकडून अखिल तेली व मुस्लिम बांधव यांच्याकडून करण्यात आली. Bureau report, Murad Patel, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.